सर्वांना सप्रेम जय भीम. आज कामोठे शहरातील नालंदा बुद्ध विहारामध्ये वंचित बहुजन आघाडी आणि भारतीय बौद्ध महासभा यांच्या संयुक्त विद्यमाने 26 नोव्हेंबर 2025 रोजी सायंकाळी 4 वाजता कामोठे शहरातून भारतीय संविधान सन्मान रॅली या रॅलीचे आयोजन आपण केलेलं आहे. आणि या रॅलीची जय्यत तयारी म्हणून आजच्या ह्या विहारामध्ये संयुक्त बैठकीचं आयोजन केलेलं आहे. आणि या बैठकीमध्ये सर्वांनी आपापली मतं व्यक्त करून उद्या होऊ घातलेली रॅली, संविधान सन्मान रॅली ही अतिशय जोरात आणि जोशात निघेल असं सर्वांनी या ठिकाणी विशद केलेलं आहे. आणि त्या त्या त्याच रॅलीसाठी भारतीय बौद्ध महासभाचे कार्याध्यक्ष सन्माननीय भीमराव आंबेडकर साहेब आणि रायगड जिल्हा अध्यक्ष दीपकदादा गायकवाड, पनवेल महानगराचे सन्माननीय अध्यक्ष आनंदरावजी गायकवाड, सन्माननीय विचारवंत मेटंगे साहेब आणि सर्व उपासक उपासिका आणि भारतीय समता सैनिक दल या ठिकाणी या रॅलीसाठी मोठ्या जोशामध्ये जोमाने या रॅलीसाठी सहभागी होणार आहे. आणि मी कामोठे शहरातील सर्व जनतेला नम्र आवाहन करतो की उद्या 26 नोव्हेंबर रोजी होणारी रॅली, भारतीय संविधान सन्मान रॅली, आपल्या अस्तित्वाची रॅली असणार आहे. या रॅलीमध्ये एक भारतीय म्हणून, एक भारतीय नागरिक म्हणून आपण ह्या रॅलीला सहभागी व्हावं. आणि उद्या 25 तारखेला सुद्धा बाळासाहेबांच्या माध्यमातून शिवाजी पार्क या ठिकाणी भारतीय सन्मान रॅलीचं आयोजन केलेलं आहे. ते वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष माजी खासदार बाळासाहेब आंबेडकर या रॅलीला संबोधित करणार आहेत. या रॅलीमध्ये सुद्धा सर्व कामोठे शहरातील रहिवाशांनी उपस्थित राहावं असे मी आपला नम्र आवाहन करतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.